आता इम्तियाज जलीलांच्या पाठीमागडं प्रकाश आंबेडकर गायब झालेत आणि प्रकाश आंबेडकरांनी जो उमेदवार दिलेला आहे तोही उमेदवार बऱ्याचशा दलित समाजाला पटलेला नाही, कारण असं म्हणतात की त्याचे बऱ्यापैकी असे व्यवहार आहेत जे व्यवहार धर्माला अनुसरून नाहीत आणि म्हणून तोही उमेदवार आम्हाला नको नकोसा वाटतो. पण उभी फूट झालेली आहे इम्तियाज जलीलांच्या मतामध्ये, याच्यामध्ये दुमत नाही. चंद्रकांत खैरेंच्या मतामध्येही उभी फूट झालेली आहे, कारण त्यांच्यात आता एकनाथ शिंदेचे आमदार बाजूला गेलेत, भारतीय जनता पक्ष बाजूला गेलाय. नैसर्गिकरित्या त्यांचंही मतदान आता डायरेक्ट उभं विभागलंय. आणि जे तिसरे उमेदवार आता भुमरे नावाचे आता डिक्लेअर झाल्याचं कळतंय, यांचा मतदारसंघच या लोकसभा विधान मतदारसंघामध्ये नाही, त्यांचा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. म्हणजे गोळाबेरीज जर केली तर आज ही सगळी मंडळी दीड लाखाच्या आत खेळणारी मंडळी आहेत. आपण सगळेजण फक्त बाजार नीट करायचा आहे आपल्याला, जे मी सुरुवातीलाच सांगितलं भाषणाच्या, एवढं एक चित्त डोकं ठिकाणावर ठेवलं तर शंभर टक्के आपली बाजी लागणार म्हणजे लागणार आणि तुमचा बाजार योग्य होणार म्हणजे योग्य होणारच. ही गरज आहे आज. मागच्या प्रतिज्ञापत्रात शंभर कोटी आणि या प्रतिज्ञापत्रात पाचशे कोटी असले नकोत, कारण ते तुमचे पैसे आहेत. मागच्या प्रतिज्ञापत्रात दहा कोटी, या प्रतिज्ञापत्रात अडीच कोटी, असा माणूस तुम्हाला सोयीचा पडेल असं मी जर मतदार असतो.